नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक असा दिवस जाणून घ्यायचा आहे जिथे सूर्यप्रकाश असला तरीही कोणतीही सावली नाही. कसा हा शून्य सावली दिवस घडतो आणि काय कारण असू शकते त्यामागे.
नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. भर दुपारी रस्त्याने चालत असताना आपली सावली आपली कधीही साथ सोडत नाही, हा अनुभव आपण सर्वांनी घेतलेला आहे. पण निसर्ग आणि खगोलातील काही घडामोडीमुळे आपली सावली काही क्षणापुरती का होईना आपली साथ सोडून जाते. हा जो दिवस आहे तो शून्य सावली दिवस. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तीन ते एकतीस मे या दिवसापर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण हा शून्य सावली दिवस अनुभवणार आहोत. महाराष्ट्रामध्ये तीन मे रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सावंतवाडी येथे शून्य सावली दिवस आपण अनुभवणार आणि एकतीस मे रोजी धुळे जिल्ह्यामध्ये हा शून्य सावली दिवस अनुभवणार. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मिरज आणि रत्नागिरी या ठिकाणी आपण सात मे रोजी हा शून्य सावली दिवस अनुभवणार आहोत, तर आठ मे रोजी सातारा जिल्ह्यामध्ये आपण हा शून्य सावली दिवस अनुभवणार आहोत. सूर्याचा उत्तरायण आणि दक्षिणायन असा भासमान मार्ग पृथ्वीच्या साडेतेवीस अंश दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे असतो. म्हणजेच कर्कवृत्त आणि मकरवृत्त या दरम्यान असणाऱ्या सर्व भूभागावर सूर्य दोनदा डोक्यावर येतो. शून्य सावली दिवस आपण दोनदा अनुभवतो, एक दक्षिणायन होताना आणि दुसरा उत्तरायण होताना. सूर्य दररोज शून्य पूर्णांक पन्नास अंश सरकतो, म्हणजेच तो एकाच अक्षवृत्तावर दोन दिवस राहतो. त्यामुळे आपल्याला दोन दिवस शून्य सावली दिवस अनुभवता येतो. म्हणजेच एकाच ठिकाणी दोन दिवस आपण शून्य सावली दिवस अनुभवतो. सात मे रोजी आपण सांगली जिल्ह्यात राहणाऱ्या आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे की हा शून्य सावली दिवस आपण अनुभवायचा आहे. आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालय आणि प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मी एक आवाहन करते की उद्या बारा ते साडेबारा या दरम्यान आपण शून्य सावली दिवस अनुभवणार आहोत. आपण जर समूहाद्वारे हा दिवस अनुभवायचा असेल तर मोकळी मैदानं किंवा एखादा मंदिराचा परिसर किंवा गच्चीवरती जाऊन हा दिवस अनुभवायचा. म्हणजे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपला स्वतःचा एक फोटो काढायचा. हा फोटो काढत असताना मोबाईल नेहमी आडवा पकडायचा किंवा तुम्हाला जर प्रयोग करायचा असेल तर या प्रयोगाकरता वापरता वापरायचं असं साहित्य म्हणजे एखादी बांगडी वापरू शकता किंवा या ठिकाणी एक चिकट टेप आहे, दुहेरी चिकट टेप, तर अशा वस्तू जर शून्य सावलीचा प्रयोग करायचा असेल तर प्रयोग करताना तुम्ही स्वतःचा फोटो माझ्याकडे पाठवू शकता. त्याचबरोबर काचेचं एखादं सेंटर टेबल घरामध्ये असेल तर ते टेबल एखाद्या गच्चीवरती किंवा मोकळ्या मैदानात, व्हरांड्यात ठेवून त्याच्यावरती आपण बांगडी ठेवू शकता. किंवा माझ्याकडे ही आता दाखवण्याकरता एक चिकट टेप आहे, याचा मधला भाग रिकामा आहे, याची सावली कशी पडते हे अनुभवायचं आहे. किंवा दंडगोलाकृती अशा वस्तू याची सावली या वस्तूच्याच खाली बारा ते साडेबारा या दरम्यान पडते, अशी दंडगोलाकृती वस्तू घेऊ शकता. किंवा घरामध्ये अशी पिण्याच्या पाण्याची बॉटल असेल तर याची सावली कशी पडते हे देखील तुम्ही अनुभवू शकता. किंवा या प्रकारची एखादी बरणी घरामध्ये असेल तर ह्या तुम्हाला ज्या वस्तू दाखवल्या या वस्तूंची सावली ह्या वस्तूखालीच काय होते, पडते, म्हणजे ही सावली गायब होते. एखादी पीव्हीसी पाईप घेऊन तुम्ही हा प्रयोग करू शकता. घराच्या छतावरती पीव्हीसी पाईप ठेवून प्रयोग केलेला होता. त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या ग्रुपवरती हा व्हिडिओ पाठवलेला होता आणि व्हिडिओ पाठवल्यानंतर बरीच इतर ग्रुपवरचे देखील आमच्या विद्यालयाखेरीज इतर ग्रुपचे देखील विद्यार्थी विद्यार्थिनी, काही हौशी विज्ञान शिक्षक यामध्ये सहभागी झालेले होते आणि प्रत्येकानं काय केलेले होते, त्यांचे वेगवेगळे फोटोग्राफ पाठवलेले होते. मंदिराच्या दीपमाळेचा अतिशय सुंदर फोटो आमच्याकडे पाठवलेला होता. बरेच काही विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला होता. शून्य सावली दिनानिमित्त आपल्या विद्यालयातील प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी सर्वांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी काय करायचं, उद्या सात मे रोजी या शून्य सावली दिनाचा अनुभव घ्यायचा आहे. सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी बारा ते साडेबारा या दरम्यान ही शून्य सावली अनुभवायची आहे. एखादा सुंदर असा व्हिडिओ किंवा फोटोग्राफ आमच्याकडे पाठवायचा आहे. एका नाविन्यपूर्ण अशा खगोलीय घटनेला आपण सर्वांनी सामोरं जायचं आहे आणि सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की या उपक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. तुम्ही जे काही तुमचे फोटो असतील, काही वेगवेगळे प्रयोग जर केले आता दाखवलेल्या चार वस्तू वापरून, तर ते आमच्याकडे शेअर करा आणि सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.